ही काळी आई.
नमस्कार, मी नेक्सा प्रतिनिधी संतोष चव्हाण. आज आपण कार्ला गावामध्ये आलो आहोत, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. आज आपण सोमनाथ गटकुळ यांच्या शेतामध्ये आलो आहे. त्यांच्या समस्या होत्या केळीमध्ये पान जळणे आणि वाढ कुठली होती. तर आपण त्यांना आपल्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरायला सांगितले होते, त्यांनी वापरलेत. आपण त्यांना विचारू. आज आपलं नाव काय?
सोमनाथ गंगाराम गटकळ, कार्ला, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. आपली ही रोपे पूर्णपणे थांबले होते. आपल्या नेक्सा कंपनीचे प्रतिनिधी आले व त्यांनी 28 28 0 KitKat वापरले. त्यांनी सांगितलं पूर्ण आपला रिझल्ट आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही आवश्यक वापरावे. माझी चांगली सुरळीत रोपं वाढ झालेली आहे व चांगली काळोखी आलेली आहे. त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने आपण त्यांचं शेड्यूल वापरलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ही काळी आई
धनधान्य देई.
ही काळी.